केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचं नाव त्यांच्या कार्यशैलीतून सातत्याने घेतलं जातं. तसेच त्यांच्या कार्यपद्धतीमुळे भरपूर लोकांची इच्छा आहे की त्यांनी पुढील काळात पंतप्रधान व्हावं. पण तुम्हाला असं वाटतं का की नितीन गडकरी यांना पंतप्रधान पदाची ऑफर आली नसेल का? त्यांना असा प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी उत्तर काय दिले हे आपण पाहूया. नितीन गडकरी यांच्या कार्यामुळे त्यांना नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी पंतप्रधान पदाची ऑफर विरोधी पक्षाने दिली होती, हे तर सर्वांना माहिती आहे. तसेच लोकसभा निवडणुकीतही त्यांच्या समर्थकांनी नितीन गडकरी पंतप्रधान व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली होती. नितीन गडकरी यांना विरोधकांनी पंतप्रधान पदाची ऑफर दिली होती. ही ऑफर कोणी दिली होती असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता. त्यावर ते म्हणाले, आजच नाही तर मला खूप लोकांनी अशी ऑफर दिली आहे. नितीन गडकरी यांचं म्हणणं असं आहे की देशातील समस्या हे विचार भिन्नता नसून विचार शून्यता आहे. एका कार्यक्रमात त्यांनी म्हटलं होतं, मी आणीबाणीनंतर राजकारणात आलो आहे. मी माझ्या विचारधारेशी कधीच तडजोड करणार नाही. पंतप्रधान बनणं हे माझ्या आयुष्याचं ध्येय नाही आहे. अशा ऑफर मला निवडणुकीआधी आणि नंतरही आल्या, पण त्यांच्या ऑफरवर विचार करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण मी माझ्या विचारधारेशी तडजोड करत नाही. आणि जेव्हा जेव्हा नितीन गडकरी यांना पंतप्रधान पदाची ऑफर आली तेव्हा तेव्हा त्यांनी त्यांना एकच प्रश्न विचारला की तुम्ही मला का पंतप्रधान बनवू इच्छिता? मी माझ्या विचारधारेशी तडजोड करणार नाही असं ते कायम म्हणतात. नितीन गडकरी यांचे सर्व पक्षीय संबंध चांगले असल्याने त्यांना विरोधकांकडून सुद्धा ऑफर आली असेल असं विचारल्यावर तेव्हा ते म्हणाले, ऑफर कोणी दिली हे सांगणं उचित नाही. मला कोणाचं नाव घ्यायचं नाहीये. तुम्ही कितीही विचारलं तरीही मी सांगणार नाही. मी कधी कोणाकडे काही मागायला गेलो नाही. मी आहे त्यात मला समाधान आहे. फक्त भाजप नेते किंवा कार्यकर्तेच नाही तर विरोधकही नितीन गडकरी यांच्या कामामुळे व वरिष्ठ नेते असल्याने त्यांचा आदर करतात. तुम्हाला कधी वाटले का की येत्या काळात नितीन गडकरी पंतप्रधान व्हावेत? तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच व्हिडिओसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओला कृपया लाईक नक्की करा.